अभंग क्रमांक 11. गुरुकृपा कैशी सांगतो तुझला, पूर्ण दिवशी झाला चंद्रगुप्त. तैसा प्राणी होता माये माझी भ्रांत, बीजेचा अवचित उदयो झाला. दिवसेंदिवस कळा चढे त्या चंद्राला, पूर्णतेसी आला पौर्णिमेला. तैसा प्राणी होता माये माझी भ्रांत, भेटला अवचित गुरुराज. केली त्यांनी दया हरपली माया, मुळीचिया ठाया बैसविले. म्हणे ज्ञानदेव ऐक मुक्ताबाई, गुरुकृपाबाई ऐसी आहे. मुक्ताबाईंचे सगळे प्रश्न संदेह ऐकल्यावर श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या एक गोष्ट लक्षात आलेली दिसते की भगवत साक्षात्काराच्या मार्गावरील वरचे वरचे म्हणजे पुढील अनुभव येण्याकरिता अत्यंतिक ब्रह्मजिज्ञासेनेच हे प्रश्न विचारलेले असल्यामुळे पुढील बोध करण्यास ही अत्यंतिक पात्र अधिकारिणी झालेली आहे. त्यामुळे त्यांना अतिशय प्रसन्नता येऊन त्यांनी सांगण्यास आरंभ केला आहे. हे मुक्ता, गुरुकृपा आपल्या प्रत्ययाला कशी येते हे अंतर्वर्म प्रत्यक्ष समजण्याकरिता प्रथम तुला बाह्यदृश्य विश्वातला दृष्टांत सांगतो. आकाशातील चंद्र अमावस्येच्या दिवशी गुप्त असतो, जसा काष्टात अग्नी, म्हणजे ही चंद्राची प्रथम कला होय. कारण चंद्र असतो पण दिसत नसतो. मग दिसतो तर केवळ अंधकार. अंधकाराची वैज्ञानिक व्याख्या प्रकाशाचे घनीभवन म्हणजे अंधकार अशी करणे सुयोग्य होईल. तात्पर्य, अमावस्येला प्रकाश गुप्त असून अंधकार प्रकट असतो. या दृष्टांताप्रमाणे प्रथम प्रत्येक प्राणीमात्र येथे नरदेह जीव असा अर्थ घेणे क्रमप्राप्त झाले. मायेमध्ये भ्रांत अवस्थेत असतो. माया म्हणजे स्वरूप अज्ञान, विस्मरण, अंधकार आणि भ्रांत म्हणजे भ्रांतिष्ठ, योग्य न दिसल्यामुळे अयोग्य अथवा विपरीत गोष्टीलाच योग्य समजून व्यवहार करीत राहणे. जसे का कवन एकू भ्रमलेपणे, मी तो नव्हे गा चोरला म्हणे, ऐसा नाथिला छंदू अंतःकरणे घेऊनी ठाके. ज्ञानेश्वरी. तात्पर्य, अंतर्बाह्य अज्ञान अंधकाराने तो व्याप्त असतो. आत्मप्रकाश हा त्यात सुप्त गुप्त लीन असतो. ज्याप्रमाणे लाकडात अग्नी असतो पण सुप्त गुप्त लीन स्थितीत तद्वत. आता जेव्हा जीवाला भगवत साक्षात्काराच्या तीव्र इच्छेने सद्गुरुकृपा असावी असे वाटून सुयोग्य सद्गुरूला तो शरण झाला, जशी नदी सर्व ओढे नाले यासह सागरात शिरते म्हणजे जाते, तशा प्रकारे म्हणजे श्रीगुरु अनुग्रह करतात, दीक्षा देऊन दीक्षित करतात, कृपा करून बोध प्रगटवितात. म्हणजे मंत्रचैतन्याच्या माध्यमातून किंवा शक्ती संक्रमणाच्या माध्यमातून देवात्मशक्ती, कुंडलिनी शक्ती, संवित्ती जागृत करतात, म्हणजेच परमभक्तीचे प्रक्षेपण करतात. यालाच प्राणप्रत्यावर्तन असेही म्हणतात. त्यामुळे त्या जीवाच्या सर्व इंद्रियवृत्त्या प्राणप्रवाह अंतर्मुख होऊन ऊर्ध्वगामी म्हणजे ब्रह्मरंध्राकडे होत असतात. त्यामुळे भगवत साक्षात्काराकरिता तो जीव ध्यानस्थ बसला की आपोआप त्याच्या चक्षुसमोर बीजेच्या दिवशी किंचित प्रकाशाचे जसे साम्राज्य पसरलेले बाहेर दिसत असते, तशा प्रकारचे अंतश्चक्षुसमोर किंचित स्वयंभू प्रकाशाचा उदय झालेला प्रत्यक्ष दिसू लागतो. हेच आत्मप्रकाश ज्ञानाचे कोवळे किरण होत. आत्मज्ञानाची ओतपली पडली. नंतर ध्यान अभ्यासाचे सातत्य ठेवल्यास दिवसेंदिवस जशी चंद्राची कला वाढत जाऊन प्रकाशाचे साम्राज्य वाढू लागते, तशाच प्रकारे दिवसेंदिवस वाढत्या प्रकाशाची अनुभूती येते. आता आत्मप्रभा नित्य नवी, तेची करुणी ठाण दिवी, जो इंद्रिया ते चोरुनी जेवी, तयासीच फावे. ज्ञानेश्वरी. नंतर चंद्राच्या कला वाढत वाढत जाऊन पौर्णिमेला चंद्र पूर्णत्वाला येऊन त्याचे अत्यंत तेजस्वी तथा अमृतमय प्रकाशाचे साम्राज्य आसमंतात पसरलेले स्पष्ट दिसते. केवळ त्याप्रमाणेच फडफडीत चांदण्याचा अनुभव त्या जीवाला स्पष्ट येतो. यासच सुप्त प्रकाश प्रकट झाला असे म्हणतात. आत्मप्रकाशे चोखे, जो आपण पाचे विश्व देखे. ज्ञानेश्वरी. हे मुक्ता, यासच म्हणतात की प्रथमतः प्रत्येक मनुष्य प्राणी अज्ञान अंधकाराने भ्रमित असतो आणि जेव्हा अकस्मात त्याला श्रीगुरुराज भेटून कृपा होते तेव्हापासून त्याची जिव्हाळ्याची भक्ती सुरू होत असते. तात्पर्य, श्रीगुरु कृपा होणे म्हणजे अत्यंत दर्याद्र अंतःकरणाने अनंत वर्षे जन्म घेत आलेला बहिर्मुख आणि स्वस्वरूपाविषयी झोपलेला जीव जागृत करून त्याला ऊर्ध्वगामी बनविताच हळूहळू दिवसेदिवस त्याच्या ठिकाणच्या ज्ञानप्रकाशाच्या उदयामुळे मायारूपी अज्ञान अंधकार हरपून जिरून जातो. म्हणजेच त्याचे प्रकाशरूपी ज्ञानात रूपांतर होऊन हा प्रकाश जो मूळचा ब्रह्मरंध्रातून आत प्रविष्ट झाला होता तेथपर्यंत उत्कर्ष पावतो. यालाच सहस्रदळी मूळ स्वरूपी ऐक्य होणे असे म्हणतात.
ऐसे ज्ञान प्रकाशे पाहेल, तैची मोह अंधकारू जाईल, जय गुरुकृपा होईल पार्थागा. ज्ञानेश्वरी. हे मुक्ता, आता तुझ्या ध्यानात नीट आले का? अंधकारापासून ध्यान अभ्यासाने वाटचाल आरंभ होऊन मध्यंतरी आकाश, चांदण्या, चंद्र, सूर्य, ज्योती व कुंडलिनी शक्तिरूपी नागिन शक्ती इत्यादी टप्प्यांचा अनुभव घेत घेत ब्रह्मरंध्र स्थानाच्या सहस्रदल कमलात असणाऱ्या महातेजोरूप निजस्वरूपात सर्व इंद्रिय वृत्त्यांचे ऐक्य होईपर्यंत वाटचाल होणे याला गुरुकृपा जी झाली होती तीच प्रत्ययाला येत आहे असे म्हणावे.